patur, पिंपळखुटा आणि आसपासच्या गावांमध्ये अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. साधेपणा, अनुभव आणि सुसंस्कृत स्वभावामुळे मतदारांचा विश्वास त्यांनी जिंकला आहे. या निवडणुकीत जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. बाळापूर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांचा प्रचार दौरा सध्या जोरात सुरू आहे. patur, पिंपळखुटा आणि अनेक गावांमध्ये त्यांनी भेटी देत मतदारांशी थेट संवाद साधला. त्यांचा साधेपणा आणि सुसंस्कृत स्वभावामुळे मतदारांकडून त्यांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. कृष्णा अंधारे हे एक अनुभवी आणि लोकांच्या समस्या समजून घेणारे उमेदवार म्हणून ओळखले जातात. गावागावातील लोकांनी त्यांच्या कणखर नेतृत्वाचे आणि प्रामाणिक वागणुकीचे कौतुक केले आहे. राजकारणात कुठलाही दिखावा किंवा अहंकार नसलेला उमेदवार म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. या निवडणुकीत मतदारसंघातील जनतेने राजकीय खेळ करणाऱ्या पारंपरिक नेत्यांना बाजूला ठेवत अंधारे यांना साथ देण्याचा निर्धार केला आहे. कृषी, शिक्षण आणि पायाभूत सुविधांवर काम करण्याच्या त्यांच्या आश्वासनामुळे शेतकरी, कामगार आणि युवकांमध्ये विशेष आकर्षण निर्माण झाले आहे. अंधारे यांचा प्रचार दौरा आणि सभांना होत असलेला प्रचंड प्रतिसाद बघता बाळापूर मतदारसंघातील जनतेने या साधेपणाच्या विजयाचा निर्णय घेतल्याचे स्पष्ट होत आहे. 23 नोव्हेंबरच्या निकालांनी याला अधिकृत दुजोरा मिळेल असा विश्वास त्यांच्या समर्थकांना आहे.